नमस्कार, मी सरकार बातमी टीव्हीवर पाहिली आणि NANDED जिल्ह्यातला न्यायाधीश असल्याने मला या रा- घरी राहवलं नाही.
हो. हो.
मला वाटलं आपल्याला काय काय करता येईल, त्यामुळे पहिल्यांदा कलेक्टर साहेबाला फोन केला आणि मी आदरणीय कलेक्टर साहेबाला सांगितलं की माझ्याकडे आपल्याकडे काय मदत करता येईल मला तुम्ही सांगा.
हो. हो. हो हो.
आणि लगेच तुम्ही माझ्या लक्षात आलं, तुला गावात लोक बरेच अं, पूरग्रस्त आहेत, किमान लवकर पोहोचलं पाहिजे, कारण लोकांना कळाल्यावर लोक बरेच येतील, मग तिचं ओघ चालू होईल.
हो. हो. हो.
सुरुवातीला जाणं जास्त गरजेचं असतं.
हो.
ॲक्च्युअली लातूरचा मी उस्मानाबादचा आहे, धाराशिवला भूकंप झाला होता, ती परिस्थिती सगळी मी बघितलेली स्वतः डोळ्यानं.
हो. हं. हो.
त्यामुळे मी काल कलेक्टर साहेबाला फोन केला, आमचे आदरणीय पी डी जे साहेब सुनील पाठक साहेब त्यांना फोन केला आणि सर मी पहिली मी तुम्हाला जायला परवानगी द्या म्हटलं.
हो.
माझ्या ऑफिसमधल्या सर्व लोकांनी मी म्हणल्याबरोबर त्यांनी अं, रगीसाठी हे ते लगेच पैसे काढून दिले.
हो.
दहा हजार रुपये कशा गोळा झाले मला कळलं पण नाही. वीस मिनिटात दहा हजार रुपये गोळा झाले.
हो. हो.
जवळपास दीडशे रगी आम्ही आणल्यात.
हो.
आम्हाला त्या व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं, कसलेही त्यांनी नफा नाही घेता आम्हाला रगी दिल्या.
हो.
आणि मग मी अन्नछत्र मंडळाला फोन केला, गुरुद्वाराला फोन केला.
हो.
गुरुद्वाराचे एक अं, राजेंद्र सिंग साहेब म्हणून ओळखीचे, तर त्यांनी पण चारशे लोकांचे जेवणाचं तयार केले, ते संध्याकाळी येणार आहेत.
हो.
ते पण कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून आहेत.
हो.
आणि देणाऱ्याचे हात दुबळी माझी जुळी म्हणल्यासारखं आहे. फक्त आपण म्हणलं पाहिजे जिथं नाही आणि जिथं आहे, जर आपल्याला माहिती असेल जिथं आहे आणि आपल्याला माहिती जिथं नाही, फक्त आपण फोन करतो, आपण निमित्त मात्र आहे.
हो. हो.
पण अं, अजून मला खरं तर आम्हाला उशीर झाला, माफी मागतो मी. आम्ही लवकर यायला पाहिजे होतं, दीडच्या आत एकच्या आत यायला पाहिजे होतं, दुपारच्या वेळी यायला पाहिजे होतं, पण नियोजन करून NANDED पण लांब आहे, रस्ता पण माहित नाही, थोडासा काय काही अडचण झाली.
हो. नाही सर, तुम्ही तुम्ही योग्य टाईमला आलात, तुमचं तर्फे नियोजन केलं त्याबद्दल मी हसनावच्या वतीने मी तुमचे सर्वांचे आभार मानतो सर.
Thank you. आम्हाला काही गरज नाही सर, ही मानवता आहे.
धन्यवाद सर.
Thank you.